Solapur जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील पितापूर बंधारा ओव्हरफ्लो झाला असून हरणा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीने रौद्र रूप धारण केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नदीच्या पाण्याचा जोर वाढल्यामुळे गावातील अनेक भागात पाणी शिरले आहे. शेत शिवारांमध्ये पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाणी गावात घुसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून काही ठिकाणी लोकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायत पातळीवर पथके तयार ठेवण्यात आली आहेत. नागरिकांनी नदीकाठच्या भागात अनावश्यक गर्दी करू नये तसेच सुरक्षित ठिकाणी थांबावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुसळधार पावसामुळे हरणा नदी परिसरातील स्थिती धोकादायक बनली असून पुढील काही तासात पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील पितापूर बंधारा ओव्हरफ्लो झाला असून हरणा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीने रौद्र रूप धारण केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नदीच्या पाण्याचा जोर वाढल्यामुळे गावातील अनेक भागात पाणी शिरले आहे. शेत शिवारांमध्ये पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाणी गावात घुसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून काही ठिकाणी लोकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायत पातळीवर पथके तयार ठेवण्यात आली आहेत. नागरिकांनी नदीकाठच्या भागात अनावश्यक गर्दी करू नये तसेच सुरक्षित ठिकाणी थांबावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुसळधार पावसामुळे हरणा नदी परिसरातील स्थिती धोकादायक बनली असून पुढील काही तासात पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.